आपण बघत आहात आपल्या हक्काचं YS news.
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात YS news. YS न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की 2024 हे वर्ष निवडणुकीचं वर्ष आहे. यावर्षी लोकसभेच्या, विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत आणि हो झाल्या तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील होऊ शकतात. परंतु यामध्ये सर्वात प्रथम म्हणजे 27 फेब्रुवारीनंतर कुठल्याही क्षणी लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजून लोकसभा रणधुमाळीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या YS news चॅनलच्या माध्यमातून आपल्या दर्शकांसाठी खास लोकसभा रणसंग्राम 2024 हे विशेष सदर या ठिकाणी सुरू करत आहोत. जर आपण आपल्या हक्काचं YS news channel subscribe केलं नसेल तर आजच YS news channel subscribe करा आणि हो, लोकसभा निवडणूक 2024च्या संदर्भातील प्रत्येक अपडेट बघत राहा. आजच्या सदरात आपण बघणार आहोत बुलढाणा लोकसभा निवडणुकीचा 1957 पासूनच्या लढतींचा इतिहास. तर चला बघूया कशा झाल्या त्या लढती. सर्वप्रथम आपण 1957ची लढत बघूया. 1957च्या लोकसभा निवडणुकीत एकूण 3 उमेदवार रिंगणात होते. यामध्ये काँग्रेसच्या शिवराम रांगो राणे यांना 1,31,914 मते मिळाली होती. BJPचे उमेदवार केशवराव जयंतराव भायकर यांना 78,678 मते मिळाली होती. तर तिसरे उमेदवार PSPचे पांडुरंग जगदेवराव हे होते, त्यांना 35,707 मते मिळाली होती. अशा प्रकारे या निवडणुकीत काँग्रेसचे राणे यांनी 53,236 मताधिक्यांनी विजय मिळवला होता. यानंतर आपण 1962च्या निवडणुकीची लढत बघूया. यावेळी देखील निवडणुकीच्या रिंगणात एकूण 3 उमेदवार होते. यावेळी काँग्रेसकडून पुन्हा शिवराम रांगो राणे यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यांना 1,53,490 मते मिळाली होती. तर PWPचे सोनू आनंदा पंडित यांना 71,311 मते मिळाली होती. तिसरे उमेदवार हे BJPचे विठ्ठल नातू पाटील हे होते, त्यांना 59,835 मते मिळाली होती. या निवडणुकीत काँग्रेसचे राणे हे 82,179 मताधिक्याने विजयी झाले होते. यानंतर आपण 1967ची लढत बघूया. 1967च्या लोकसभा निवडणुकीत एकूण 5 उमेदवार रिंगणात होते. यामध्ये काँग्रेसकडून पुन्हा शिवराम रांगो राणे यांना उमेदवारी देण्यात आली होती. यावेळी त्यांना 1,72,178 मते मिळाली होती. तर BJSकडून KN Sancheti हे उमेदवार होते, त्यांना 77,274 मते मिळाली होती. तिसऱ्या नंबरवर RPIचे SH Avchar हे उमेदवार होते, त्यांना 47,555 मते मिळाली होती. या निवडणुकीत काँग्रेसचे राणे यांनी 94,904 मताधिक्यांनी विजय मिळवत विजयाची हॅट्रिक केली होती.
1967 नंतर आता आपण 1971ची लढत बघूया. 1971च्या लोकसभा निवडणुकीत एकूण 4 उमेदवार रिंगणात होते. यावेळी काँग्रेसकडून यादव शिवराम महाजन हे उमेदवार होते. त्यांना 2,06,180 मते मिळाली होती. तर BJSकडून उत्तमराव लक्ष्मण पाटील हे उमेदवार होते. त्यांना 92,457 मते मिळाली होती. त्यामुळे काँग्रेसचे महाजन हे 1,13,723 मताधिक्यांनी विजयी झाले होते. यानंतर आपण 1977ची लढत बघूया. 1977च्या लोकसभा निवडणुकीत एकूण 8 उमेदवार रिंगणात होते. यामध्ये RPI क गटाचे दौलत गुणाजी गवई यांनी 1,83,460 मते घेतली होती. तर RPIच्या गोपाळराव सखाराम जाधव यांनी 1,40,605 मते घेतली होती. यामध्ये दौलत गुणाजी गवई यांनी 42,855 मताधिक्यांनी विजय मिळविला होता. आता आपण 1980ची लढत बघूया. 1980च्या लोकसभा निवडणुकीत एकूण 13 उमेदवार रिंगणात होते. यामध्ये इंदिरा काँग्रेसचे उमेदवार बाळकृष्ण रामचंद्र वासनिक यांना 1,75,800 मते मिळाली होती. तर युनायटेड काँग्रेसचे उमेदवार दत्ता गंगाराम हिवाळे यांना 92,704 मते मिळाली होती. 1977च्या लोकसभा निवडणुकीत विजयी झालेले उमेदवार दौलत गुणाजी गवई हे यावेळी अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उतरले होते आणि त्यांना यावेळी फक्त 61,527 मते मिळाली होती. या निवडणुकीत बाळकृष्ण रामचंद्र वासनिक हे तब्बल 1,13,096 मताधिक्यांनी विजयी झाले होते. यानंतर आपण 1984ची लढत बघूया. 1984च्या लोकसभा निवडणुकीत एकूण 13 उमेदवार रिंगणात होते. या निवडणुकीत काँग्रेसचे नेते मुकुल वासनिक हे पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. त्यांना 1,66,281 मते मिळाली होती. तर काँग्रेस यसकडून सुखदेव नंदाजी काळे हे उमेदवार होते. त्यांना 1,18,223 मते मिळाली होती. तिसऱ्या क्रमांकावर भाजपचे उमेदवार दौलत गुणाजी गवई हे होते. त्यांना 73,036 मते मिळाली होती. तर अपक्ष उमेदवार लक्ष्मण जानूजी घुमरे यांना 45,762 मते मिळाली होती. यावेळी काँग्रेसचे मुकुल वासनिक हे 48,058 मताधिक्यांनी विजयी झाले होते. यानंतर आपण बघूया ती 1989ची लढत. 1989च्या लोकसभा निवडणुकीत एकूण 19 उमेदवार रिंगणात होते. यावेळी भाजपकडून सुखदेव नंदाजी काळे हे उमेदवार होते. त्यांना 2,97,984 मते मिळाली होती. तर काँग्रेसचे नेते मुकुल वासनिक यांना 2,31,990 मते मिळाली होती. तर भारिपचे धर्मा सुपडा खराटे यांना 31,446 मते मिळाली होती. यावेळी सुखदेव नंदाजी काळे हे 65,994 अशा मताधिक्यांनी विजयी झाले होते.
यानंतर आपण 1991ची लढत बघूया. 1991च्या लोकसभा निवडणुकीत सर्वात जास्त म्हणजे 44 उमेदवार रिंगणात होते. काँग्रेसकडून मुकुल वासनिक हे उमेदवार होते. त्यांना 2,13,495 मते मिळाली होती. भाजपचे उमेदवार PG Gavai हे होते. त्यांना 1,76,404 मते मिळाली होती. काँग्रेसचे मुकुल वासनिक यांना 37,091 मताधिक्य मिळाल्याने ते विजयी झाले होते. 1991 नंतर 1996ला लोकसभेची लढत झाली होती. या निवडणुकीत एकूण 20 उमेदवार रिंगणात होते. या निवडणुकीत शिवसेनेकडून प्रथमच आनंदराव विठोबा अडसूळ हे उमेदवार म्हणून रिंगणात उतरले होते. त्यांना 2,81,953 मते मिळाली होती. काँग्रेसकडून पुन्हा मुकुल वासनिक यांनाच उमेदवारी देण्यात आली होती. त्यांना 2,12,522 मते मिळाली होती. तर जनता दलचे उमेदवार सुरेश तुकाराम उमाळे यांना 51,499 मते मिळाली होती. या निवडणुकीत आनंदराव अडसूळ हे 69,431 मताधिक्याने विजयी झाले होते. यानंतर आपण 1998ची लढत बघूया. 1998च्या लोकसभा निवडणुकीत एकूण 6 उमेदवार रिंगणात होते. यामध्ये काँग्रेसकडून पुन्हा मुकुल वासनिक यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यांना 3,48,094 मते मिळाली होती. तर शिवसेनेकडून देखील आनंदराव अडसूळ यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली होती. त्यांना 2,94,537 मते मिळाली होती. या निवडणुकीत काँग्रेसचे मुकुल वासनिक हे 53,557 मताधिक्याने विजयी झाले होते. यानंतर लगेच 1999ला लोकसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीत एकूण 5 उमेदवार रिंगणात होते. यामध्ये शिवसेनेचे आनंदराव अडसूळ यांना 2,94,922 मते मिळाली होती. तर काँग्रेसचे मुकुल वासनिक यांना 2,49,915 मते मिळाली होती. नव्याने स्थापन झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसने साहेबराव अश्रुजी सरदार यांना उमेदवारी दिली होती. त्यांना 1,33,165 मते मिळाली होती. या निवडणुकीत आनंदराव अडसूळ हे 45,007 मताधिक्याने विजयी झाले होते. यानंतर आपण 2004ची लढत बघूया. 2004च्या लोकसभा निवडणुकीत एकूण 7 उमेदवार रिंगणात होते. यामध्ये शिवसेनेचे उमेदवार आनंदराव अडसूळ यांना 3,69,336 मते मिळाली होती. काँग्रेसचे उमेदवार मुकुल वासनिक यांना 3,09,695 मते मिळाली होती. तर भारिप बहुजन महासंघाचे उमेदवार भीमराव सेनू जाधव यांना 21,184 मते मिळाली होती. तर अशा प्रकारे या निवडणुकीत शिवसेनेचे आनंदराव अडसूळ हे 59,641 मताधिक्याने विजयी झाले होते. 2004 नंतर 2009ला लोकसभेची लढत झाली होती. या निवडणुकीत एकूण 15 उमेदवार रिंगणात होते. यामध्ये शिवसेनेकडून प्रतापराव जाधव यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यांना 3,53,671 मते मिळाली होती. तर राष्ट्रवादीकडून डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यांना 3,25,593 मते मिळाली होती. बहुजन समाज पार्टीचे उमेदवार वसंतराव दांडगे यांना 81,763 मते मिळाली होती. भारिप बहुजन महासंघाचे उमेदवार रवींद्र ढोकणे यांना 31,034 मते मिळाली होती. या ठिकाणी शिवसेनेचे प्रतापराव जाधव हे 28,078 मतांनी विजयी झाले होते.
यानंतर आपण 2014ची लढत बघूया. 2014च्या लोकसभा निवडणुकीत एकूण 17 उमेदवार रिंगणात होते. यामध्ये शिवसेनेचे उमेदवार प्रतापराव जाधव यांना 5,09,145 मते मिळाली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार कृष्णराव इंगळे यांना 3,49,566 मते मिळाली होती. बसपाचे उमेदवार अब्दुल हाफिज अब्दुल अजीज यांना 33,783 मते मिळाली होती. तर अपक्ष उमेदवार बाळासाहेब दराडे यांना 29,793 मते मिळाली होती. या निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार प्रतापराव जाधव हे 1,59,579 मताधिक्याने विजयी झाले होते. 2014 नंतर आता आपण 2019ची लढत बघूया. 2019च्या लोकसभा निवडणुकीत एकूण 12 उमेदवार रिंगणात होते. यामध्ये शिवसेनेचे प्रताप जाधव यांना 5,21,977 मते मिळाली होती. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसकडून पुन्हा डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यांना 3,88,690 मते मिळाली होती. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार बळीराम सिरस्कर यांना 1,72,627 मते मिळाली होती. तर या निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार प्रतापराव जाधव यांनी 1,33,287 मताधिक्याने विजय मिळवत विजयाची हॅट्रिक केली होती. अशा प्रकारे हा आपल्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील लढतींचा इतिहास आहे. मित्रांनो, YS न्यूजचा रणसंग्राम 2024 हा कार्यक्रम आपणास कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा.
आपल्या हक्काचं YS news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.